नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी. आज तुम्हाला हरितालिका पूजेसाठी खूपच सुंदर अशी भगवान शंकरांची आपण पिंडाची ही जी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग त्यासाठी आधी आपण अशी चाळणी ठेवूयात. मध्ये आपण पोपटी आणि थोडासा पिवळा रंग असा मिक्स असलेला असा कलर आपण भरणार आहोत. पूर्ण त्या चाळणीमध्ये रंग भरून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यानंतर त्याच्या साईडची डिझाईनही काढून घ्यायची आहे. जरूर काढा या हरितालिका पूजेसाठी, खूपच सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी आपण काढणार आहोत. नंतर चाळणी आपण काढलेली आहे बाजूला. आता आपण त्यामध्ये बाजूला असे टिपके देऊन घेणार आहोत पोपटी रंगाचे, म्हणजे बेलपत्र काढल्यासारखे आपण तीन तीन टिपके हे देणार आहोत खूपच सुरेख पद्धतीने. पहा अशा पद्धतीने आता पूर्ण आपल्याला राऊंडभर असेच ठिपके देऊन घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याला पेन्सिलच्या साहाय्याने आकार देऊन आपल्याला पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे बेलपत्राचा. चला तर अशा पद्धतीने आपले हे टिपके देऊन झाल्याच्यानंतर आता आपण त्याला पानाचा बेलपत्राचा आकार देऊन घेऊया. पेन असेल तर पेन घ्या किंवा एखादी काडी वगैरे असेल खूर अशी तीही चालेल. तर अशा पद्धतीने पानांचा आकार देऊन घ्यायचा आहे खूपच सुरेख आणि सुंदर अशा पद्धतीने. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी दिसत आहे आपली रांगोळी. अशा पद्धतीने बेलपत्र काढून झाल्यानंतर आता आपल्याला दोन बेलपत्रांच्या मध्ये ऑरेंज रंगाचे दोन दोन टिपके देऊन घ्यायचे आहेत खूपच सुरेख असे. पहा तर किती सुरेख आपले बेलपत्र आलेले आहेत. तर आता आपण ऑरेंज रंगाचे किंवा भगव्या रंगाचे दोन दोन टिपके दोन पानांच्या मध्ये देऊन घेणार आहोत. टिपके देऊन झाल्याच्या नंतर त्याच्या पुढे आपण मोठे मोठे असे पांढरे टिपके देऊन घेणार आहोत आधी. चला तर मग प्रत्येकच ऑरेंज टिपक्यांच्या समोर आपण मोठे पांढरे टिपके अशा पद्धतीने देऊन घेऊया.
टिपके काढून झाल्याच्या नंतर पांढऱ्या टिपक्यांना आपण एखाद्या गोलाकार आकाराच्या साहाय्याने त्याला प्रेस करून आपण अशा पद्धतीने जरा पसरट गोल आकार त्याला बनवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्या पांढऱ्या पानाला पानाचा आकार देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण पानाचा आकार देत आहोत पांढऱ्या रंगाच्या टिपक्यांना मोठ्या. पानं काढून झाल्याच्या नंतर आता आपण मधल्या साईडला काळ्या रंगाची महादेवाची पिंड पण काढून घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आणि खूपच कमी वेळेत, खूपच कमीत कमी वेळेमध्ये होणारी रांगोळी आहे. पूजेची आपल्याला समोर काढण्यासाठी खूप कमीत कमी वेळेमध्ये काढता येईल व दिसायलाही अगदी सुरेख अशी मांडता येईल. पहा, अशा पद्धतीने आपण छोटीशी पिंड काढत आहोत. त्याच्यावरती आपण बेलाचे 3 पान काढणार आहोत. आता आपण त्याला विभूती पट्टा ओढणार आहोत त्याच्यावरती पिंडीवरती आणि वरती 3 पान बेलाचे हे काढून घ्यायचे आहेत. विभूती पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू पण मांडून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपला बेलाचं पानही काढून झालेलं आहे. आता विभूती पट्टा काढलेला आहे, त्याच्यावरती आपण हळदी कुंकू म्हणजेच लाल आणि पिवळ्या रंगाने आपण हे करून त्याला आपण प्रेस करून गोलाकार द्यायचा आहे. आता याच्यानंतर अशा प्रकारे रांगोळी काढून झाल्याच्या नंतर आपण त्याच्या खाली शुभ हरतालिका असा मेसेज ड्रॉ करणार आहोत. तर आपण खाली शुभ हरतालिका म्हणून लिहूयात. चला तर मग काढून घेऊयात आपण सुंदर अशी आपली रांगोळी. तर आपण फक्त मेसेज ड्रॉ करत आहोत, शुभ हरतालिका. तर अशा पद्धतीने आपली रांगोळी पूर्ण कंप्लीट होण्यास रेडी झालेली आहे. जरूर काढा ही रांगोळी हरतालिका पूजे दिवशी. आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रांगोळी जर खरंच आवडली असेल तर, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व नवनवीन अशाच सुंदर रांगोळ्या नेहमी काढता येतील. Thank you. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे आपली आता ही रांगोळी पूर्ण कंप्लीट झालेली आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you. Thank you so much.